Namaskar. गरमीमुळे तोंडाची चव गेली आहे तर असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवा. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे, दलिया घ्या. धणे, जिरं, बडीशेप, राई मिक्सरला दरदरीत वाटून फोडणीसाठी एक मसाला तयार करायचा. सालासकट लसूण आहे ती खलबत्त्यामध्ये थोडी ठेचून घ्यायची. आता कढईमध्ये पाव किलो तेल गरम करायचं. तेल गरम झालं की लसूण तेलामध्ये फ्राय करायची, ती काढून घ्यायची. आता शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळले की दलिया भाजून घ्यायच्या. दलिया दोन मिनिटात तळून काढायच्या. आता हिरवी मिरची फोडून मग फ्राय करायची, ती पण काढून घ्यायची. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचा. कढीपत्ता फ्राय करून झाल्यावर गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करून राहिलेल्या गरम तेलात कुटलेल्या मसाल्याची फोडणी करायची. फोडणी परतली की त्यात लाल मिरची पावडर घालायची. हळद पावडर, काळी मिरी पावडर, हिंग आणि चाट मसाला परतून त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडंसं सैंधव मीठ घालायचं आणि फोडणी तळलेल्या साहित्यामध्ये मिक्स करून एकजीव करायची. आता एका बाउलमध्ये पाव किलो मुरमुरे घ्यायचे, त्यात दोनशे ग्रॅम शेव घालायचे. नंतर तळलेला मसाला तयार केला आहे तो त्या साहित्यामध्ये मिक्स करायचा. दोन चमचे घेऊन वर खाली करून मिक्स करून घ्यायचा. मसाला सगळीकडे लागला पाहिजे. तयार आहे मुरमुऱ्याचा चिवडा. हा असाच सर्व करून खायचा किंवा कांदा टमाटा घालून भेळसारखा खायचा. तुम्ही पण असा ट्राय करा. धन्यवाद.